नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये देशमुखांच्या घरात आता दिवाळीची लगबग सुरू असते. नंदिनी किचनमध्ये करंजा तळत असते. तितक्यातच मानिनी तिकडे येते आणि म्हणते, काय लाडू झाले पण वळून तुझे? आता नंदिनी म्हणते, हो. काय खोडकर गँगमध्ये अडकलात ना तुम्ही? मानिनी हसतच म्हणते, हो ना. त्यावरती नंदिनी म्हणते, आवाज येत होते मला. आता मानिनी म्हणते, तुला सांगते काव्या आणि पिहू काम तरी करतील, पण आमचे विक्रम जॉईन झालेत ना त्यांना, आता त्यांच्यामुळे प्रॉब्लेम होणार आहे बघ. मी तुला सांगते ना, ते कामही करणार नाहीत, पण नुसता धिंगाणा घालत बसतील. आणि मग पुन्हा नंदिनीला विचारते, बरं तुझं काय, तुझं कुठवर आलंय? त्यावरती नंदिनी म्हणते, माझं काय, करंजा तळून झाल्यात आता, तुम्ही कुठला फराळ करायला आलायत आता? त्यावरती मानिनी म्हणते, मी ना चिरोटे करायला आले. अगं माझ्या सासूबाई इतक्या कमाल चिरोटे करायच्या ना, आणि माझ्या या पोरांना तेच चिरोटे आवडायचे. तुला सांगते, गुळाच्या ढेपेला कसे डुंगळे चिकटलेले असतात तशी सगळी नातवंड या आजीच्या भोवती, आणि तशी चार पाच चिरोटे खाल्ल्याशिवाय काही तिथून हलायचे नाहीत. आता या दोघींच्या गप्पा चाललेल्या असतात, नेमका जीवा त्यावेळेला तिकडे येतो. आता नंदिनीचं काही लक्ष नसतं, ती म्हणते, नाही नाही मी समजू शकते, म्हणजे जीवा असे बसून राहू शकतात, त्यांचा स्वभावच आहे तसा, पण पार्थ सुद्धा. तेवढ्यात आता जीवा लगेचच म्हणतो, ऐकतोय हा, मी सगळं ऐकतोय. लगेच मानिनी आणि नंदिनी शांत होतात. आता जीवा म्हणतो, माझा स्वभावच आहे का तसा बसून राहायचा, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, पार्थ दादा सगळ्यात जास्त डांबरट होता लहानपणी, सगळ्यात जास्त मार तोच खायचा. लगेच मानिनी त्याच्याकडे पाहते. आता जीवा म्हणतो, आजीचा आजीचा मार खायचा. आणि नंदिनीला म्हणतो, तुला काय माहिती, मी सगळ्यात जास्त फराळ खायचो आणि तो सगळ्यात जास्त मार खायचा आजीचा. तेव्हा आता लगेचच नंदिनी हसतच म्हणते, अच्छा म्हणजे पार्थ जेव्हा आजीचा मार खायचे तेव्हा तुम्ही एन्जॉय करायचात, बरोबर ना? तेव्हा लगेचच मानिनी म्हणते, नाही नाही, त्या बाबतीत मी तुला सांगू का, दोघं ना एकमेकांना अगदी जीव लावायचे. अगं म्हणजे एकाला जरी ओरडा बसला ना तरी दोघंही नाराज होऊन बसायचे, अगदी खट्टू व्हायचे. म्हणजे मग आजीने परत दोन तीन चिरोटे खायला घातल्याशिवाय हसायचे नाही दोघंही. तेव्हा आता जीवा लगेचच हसायला लागतो आणि म्हणतो, पण आजी ना कमाल फराळ करायची, म्हणजे तिच्या हातचा फराळ खाल्ल्यावरती ना रुसवा कुठच्या कुठे पळून जायचा. तेव्हा आता लगेचच मानिनी म्हणते, हा तिच्यातले हे गुण तू मात्र घेतलेस हा जीवा. आता जीवा लगेचच म्हणतो, घेतले ना, मान्य आहे ना तुला, मग मी तुला आता निक्षून सांगतो. आणि मुद्दामून म्हणतो, ए म्हातारे. तर जीवाने आईला म्हातारे म्हटल्यावरती मानिनी आणि नंदिनी दोघीही जीवाकडे आश्चर्याने पाहायला लागतात. जीवा पुढे मानिनीला म्हणतो, तू आता किचन मधनं हालायचं आणि हॉलमध्ये जाऊन निवांत बसायचं, कारण तुझा श्रावण बाळ स्वतःच्या हाताने फराळ बनवणार आहे आणि तुला खाऊ घालणार आहे.
नंदिनी हसतच म्हणते, बाप रे. आता मानिनी पण हसत हसतच चिडून म्हणते, ए मेल्या, तुझ्यापेक्षा ना शंभर कामं मी जास्त करते, मला म्हातारी म्हणतोस? तेव्हा आता लगेच जीवा हात जोडून मानिनीला म्हणतो, बरं बरं बरं, जाशील जाशील, आता बाहेर जाशील. आता मानिनी सुद्धा अगदी ड्रामा करत म्हणते, अच्छा म्हणजे फराळ करत करत तुम्हाला दोघांना रोमांस करायचा आहे का? बरं बरं, मी आता जाते, माझा बापडा पार्थच तेवढा साधा भोळा आहे, मी त्याच्याजवळ जाऊन बसते, तुम्ही करा बरं फराळ. असं म्हणून आता मानिनी तिकडून निघून जाते. आता नंदिनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मानिनी काही थांबत नाही. आता मानिनी गेल्यावरती नंदिनी जीवाकडे वळते आणि म्हणते, हे काय आहे सगळं? जीवा लगेचच नंदिनीकडे दुर्लक्ष करतो. आता नंदिनी त्याला विचारते, आणि आता काय एवढा फराळ करणार आहात तुम्ही? तेव्हा आता जीवा म्हणतो, हा दादाच्या फेवरेट चकल्या, तू करशील ना माझी हेल्प? त्यावरती नंदिनी विचारते, हवी आहे का माझी हेल्प? जीवा पण मुद्दामूनच नंदिनीला म्हणतो, जमेल ना? आता नंदिनी रागानेच पाहते. जीवा जोर जोरात हसायला लागतो आणि मग दोघं मिळून छान अगदी चकल्या बनवायला सुरुवात करतात. मग हा जीवा अगदी सुगरण असल्यासारखा अगदी छान चकलीचं पीठ भिजवून तयार करतो. त्याला अगदी नंदिनी सुद्धा मदत करत असते. जीवा इतकं मन लावून हे सगळं करत असतो की नंदिनीला खूप आश्चर्य वाटत असतं. ती अगदीच प्रेमाने जीवाकडे एक टक पाहत असते. तितक्यात जीवाचं लक्ष सुद्धा नंदिनीकडे जातं. लगेच नंदिनी नजर चोरून घेते. आता जीवा खूप सुंदर पद्धतीने अगदी चकल्या पाडतो सुद्धा आणि मग दोघं मिळून त्या चकल्या तळतात. चकल्या तळून अगदी व्यवस्थित तयार होतात. हे सगळं करताना जीवा इतका एन्जॉय करत असतो आणि इतका आनंदाने आणि छान पद्धतीने हे सगळं करत असतो की नंदिनीला त्याचं खूपच कौतुक वाटत असतं. ती अगदी भारावून जाऊनच जीवाकडे सारखी पाहत असते. तर आता दुसरीकडे पार्थ असा मस्त आरशासमोर उभा राहून एकदम छान आवरत असतो. तितक्यातच मानिनी तिकडे येते आणि म्हणते, काय हिरो, काय अगदी तयार बियार होऊन कुठे चाललात कुठे आपण? तेव्हा आता पार्थ म्हणतो, अगं आई दिवाळी आहे, मी जरा आलोच. आणि असं म्हणून तो जायला निघतो. मानिनी त्याला अडवते, म्हणते, काय कुठे चाललात कुठे? अरे तुझा काय बाहेर जायचा प्लान आहे की काय? आता पार्थ म्हणतो, हो. त्यावरती मानिनी म्हणते, काय वेडा बिडा आहेस का, बाहेर नाही जायचं. पार्थ तू इथे गपचूप आराम कर. आणि तेवढ्यातच तिचं लक्ष जातं. पाहते तर गोळ्या सुद्धा तशाच असतात. आता ती पार्थला फटका मारते. पार्थच्या नेमकं ज्या हाताला लागलेलं असतं त्याच्यावरच आईचा फटका बसतो. आता लगेचच मानिनी त्याला सॉरी म्हणते आणि त्याचा हात धरून त्याला घेऊन येते आणि म्हणते, अरे तू साध्या गोळ्या सुद्धा घेतल्या नाहीस. आणि त्याला म्हणते, चल बस. आता पार्थ म्हणतो, अगं आई ऐक ना. मानिनी काही ऐकत नाही. ती म्हणते, तू शांत बस आणि गोळी घे. आणि एक एक करून त्याला गोळ्या द्यायला लागते. पार्थ आता मानिनीला म्हणतो, आता मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे गोळ्या घेतल्या ना, आता मी जातो. पुन्हा उठायला जातो. पुन्हा मानिनी त्याला थांबवते आणि म्हणते, पार्थ तू कुठेही जायचं नाहीयेस. अरे तुला बरं नाहीये ना, तू आराम कर. अरे तुला आरामाची गरज आहे, डॉक्टरांनी सांगितलंय आराम कर. आता पार्थ वैतागतो आणि म्हणतो, आई आराम करून करून कंटाळा आला मला.
तुला माहितीये ना दिवाळीत मला किती उत्साह असतो, पण हे भाजल्यामुळे बाबा मला बाहेर जाऊन देत नाहीयेत, ऑफिसलाही जाऊन देत नाहीयेत. तुला माहितीये ना दिवाळीमध्ये मी ऑफिसमधल्या लोकांना हॅम्पर देतो, मला तुम्ही ऑफिसलाही जाऊन देत नाही, बाहेरही जाऊन देत नाहीत. आणि मग अगदीच लहान मुलासारखा मानिनीकडे हट्ट करत, जाऊ दे ना प्लीज, जाऊ दे ना मला बाहेर, असं म्हणत म्हणत अगदी मानिनीच्या पायाजवळ जाऊन बसतो. आता मानिनी हसतच त्याला फटका मारते आणि म्हणते, अरे तू काय वेडा आहेस का, लहान आहेस का, असं पायाजवळ काय बसतोस, उठून बस. मानिनी आता चिडते आणि म्हणते, आईचं ऐकायचं, घरात बसायचं, आराम कर. पार्थ पुन्हा म्हणतो, आई अगं काय ग, बाहेर सगळे दिवाळीची तयारी करतायत, छान माहोल झालाय, सगळे बाहेर आहेत, मलाही जाऊ दे ना. तेव्हा आता मानिनी त्याला म्हणते, अरे थोडे दिवस, तुला आत्ता असं वाटत असेल तुझी आई दुष्ट आहे, वाईट आहे. पार्थ लगेच म्हणतो, दुष्टच आहे. त्यावर मानिनी म्हणते, वाटू दे, पण तरी सुद्धा आत्ता तुझी तब्येत महत्वाची आहे, तू पडून राहा बरं, चल पटकन. तेव्हा आता पार्थ पुन्हा मानिनीला मस्का मारत म्हणतो, हे बघ आई, आता मी तुझं ऐकलं का नाही, आता तू माझं ऐकायचं. मानिनी म्हणते काय? तो म्हणतो, हे बघ, तू म्हणतेस का नाही बाहेर नाही जायचं, मी म्हणतो बाहेर जायचं, तुला एकमत होत नाहीये ना. त्यावरती मानिनी म्हणते, एक मिनिट, आपण बाहेर जायचंच नाहीये आणि मी आई म्हणून हट्टच करतेय. तेव्हा आता पार्थ सुद्धा म्हणतो, मग मी मुलगा म्हणून हट्ट करतोय, पण ना एक काम करू, आपण ना दोघं मिळून चिठ्ठ्या पाडू. तेव्हा आता मानिनी काही तयार होत नाही, ती म्हणते अरे पण मी, पण पार्थ तिचं काहीच ऐकत नाही, लगेच तिला म्हणतो thank you thank you thank you, मी आलोच, असं म्हणून लगेच चिठ्ठ्या घ्यायला उठतो आणि पुन्हा येतो आणि म्हणतो झाल्या चिठ्ठ्या. तेव्हा आता मानिनीला हसायलाच येतं. ती आता पार्थला म्हणते, चिठ्ठ्या आधीच रेडी होत्या वाटतं. त्यावरती पार्थ म्हणतो, नाही आई, अशा कशा रेडी असतील. तेव्हा मानिनी सुद्धा म्हणते, मग इतक्या लवकर कशा रेडी झाल्या. तेव्हा आता पार्थ लगेचच म्हणतो, मी कोण आहे आई, पार्थ देशमुख आहे मी. आणि असं म्हणून लगेच चिठ्ठ्या टाकतो. आता मानिनी त्याला लगेच म्हणते, हे बघ, मी एका अटीवर खेळणार. तेव्हा पार्थ अगदी विचारतो, कुठल्या? आता मानिनी सुद्धा हुशार असते, ती म्हणते मला ना तुझा आणि तुझ्या बाबांचा पॅटर्न माहिती, कळलं? आता पार्थ लगेचच तोंड लपवायला लागतो. मानिनी त्याचे गाल पकडते आणि त्याचा चेहरा अशी स्वतःकडे करत म्हणते, तू तुझ्या बाबांचाच मुलगा आहे, त्यामुळे या सगळ्या चिठ्ठ्यांवरती मी बाहेर जाऊ शकतो, तू असंच लिहिलेलं असणार मला माहिती. तेव्हा आता मानिनी मुद्दामूनच म्हणते, मग आता तर मी हा खेळ खेळणारच आहे. आता जी मी चिठ्ठी उचलेन त्याच्यामध्ये जे काही लिहिलेलं असेल त्याच्या बरोबर विरुद्ध तू करायचं. मग मात्र पार्थ चांगलाच फसतो आणि म्हणतो कशाला चिठ्ठ्या वगैरे, काय नको नको राहू दे, असं म्हणून आता मानिनीला अडवायला लागतो. मानिनी पण आता मुद्दामून हट्ट करत म्हणते, नाही नाही उचलते ना, थांब ना आता उचलू दे ना. मग आता पार्थ सुद्धा तिला म्हणतो, तुला माझा पॅटर्न माहिती तर मग कशाला उगाच फॉर्मॅलिटी वगैरे, असं म्हणून आता तिचे हात पकडत असतो. मानिनी त्याचे हात सोडते आणि म्हणते नाही.
इतकी वर्ष मिळून तुम्ही वडील आणि सगळी मुलं मिळून मला घोळात घेता ना, पण आता मी घोळात येणार नाही. आता लगेचच पार्थ मस्का मारत म्हणतो, आई मी तुझं गोड गोजीर छान छान असं बाळ आहे का नाही? तेव्हा आता मानिनी सुद्धा म्हणते, हो छान गोड गोजीर सहा फूट दाढी वाढलेलं लेकरू आहे, पण आता तरी सुद्धा मला हे खेळायचंय. पार्थ आता जाऊ दे ना असं म्हणून सगळ्या चिठ्ठ्या उचलून घेतो. आता मानिनी चिडते आणि म्हणते, टाक त्या चिठ्ठ्या, टाक पटकन. तेव्हा आता पार्थचा नाईलाज होतो. तो मानिनीला म्हणतो, तू ना खूप हट्टी झालीस बरं का, असं म्हणून आता चिठ्ठ्या जोरात फेकतो. मानिनी पण मुद्दामूनच त्याला खिजवत म्हणते, हो काय करायचं ह्या आईचं, खूप हट्टी झाली. पार्थ म्हणतो, बघ ना काय करायचं. तेव्हा आता मानिनी म्हणते, आता मी चिठ्ठी उचलते आणि जी मी उचलेन ना त्याच्या विरुद्ध तू करायचं, ठीक आहे. आता पार्थ पुन्हा तिला नको ना नको ना करत असतो, पण मानिनी काही ऐकत नाही. ती आता चिठ्ठी शोधायला लागते आणि मुद्दामूनच नाटकं करत म्हणते, अगो बाई बापरे केवढ्या चिठ्ठ्या, कुठली उचलू कुठली उचलू, चल ही उचलते असं म्हणून आता एक चिठ्ठी उचलते आणि चिठ्ठी उघडून पाहते तर त्यात लिहिलेलं असतं, मी बाहेर जाऊ शकत नाही. आता हे वाचल्यावरती मानिनीला शॉकच बसतो. आता लगेच पार्थ म्हणतो, मी बाहेर जाऊ शकत नाही असं चिठ्ठीत लिहिले म्हणजे त्याच्या विरुद्ध मला करायचंय, म्हणजे मी बाहेर जाऊ शकतो ये, असं म्हणून आता जोर जोरात नाचायला लागतो. तेव्हा आता मानिनी त्याला म्हणते, अरे तू गप्प बस, तू मुद्दामून केलंस ना हे, तू लबाडी केलीस, this is not fair. तेव्हा आता पार्थ पण तिला म्हणतो, आई मी काही लबाडी केलेली नाहीये, मला आता प्लीज बाहेर जाऊ दे. मानिनी काही ऐकत नाही. ती म्हणते, नाही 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 नाही, एक डाव भूताचा असतो, लहानपणापासून आपण ऐकतो का नाही, मी अजून एक चिठ्ठी उचलणार. तेव्हा आता पार्थ चिडून म्हणतो, तू आई म्हणून काही करणार का? मानिनी म्हणते, हो मी आई म्हणून काहीही करणार, असं म्हणून आता ती दुसरी चिठ्ठी उचलते. पण आता दुसऱ्या चिठ्ठीमध्ये पण तेच लिहिलेलं असतं, मी बाहेर जाऊ शकत नाही. आता पार्थ परत ओरडतो, येस मी जिंकलो. आता मानिनी घाईघाईने सगळ्या चिठ्ठ्या उघडून बघायला लागते. सगळ्या चिठ्ठ्यांमध्ये मी बाहेर जाऊ शकणार नाही हेच लिहिलेलं असतं. आता हे बघून मानिनीला धक्काच बसतो. ती म्हणते, हे काय आहे, असं नाही करायचं, हे चुकीचं आहे. आता पार्थ हसतच तिला म्हणतो, हे बघ बाबांनी तुला माझा पॅटर्न सांगितला होता म्हणून मी माझा पॅटर्न बदलला, आता मी बाहेर जाऊ शकतो, आता मी जिंकलेलो आहे. आणि मानिनीचे गाल ओढत म्हणतो, गोड आई गोड आई, आणि धावतच बाहेर जातो. आता मात्र मानिनीला खूपच हसायला येतं. ती म्हणते, कठीण आहे या मुलाचं. आणि मग म्हणते, हा विक्रम ना सगळ्या मुलांना बिघडवून ठेवलं याने. तर आता बाहेर विक्रम, काव्या आणि पिहू छान मस्त दिवाळीची तयारी करत असतात. ते जागोजागी छोटे छोटे कंदील लावत असतात. विक्रम स्टूलवरती उभा राहून कंदील लावत असतो आणि काव्याने स्टूल पकडलेलं असतं. आता तितक्यातच विक्रमचा फोन वाजतो. तो आता खिशातून फोन बाहेर काढतो. पाहतो तर मीनाक्षीचा फोन असतो. आता तो फोनवर बोलत बोलतच स्टूलवरून खाली उतरतो आणि हातात कंदील घेऊनच फोनवर बोलत बोलत बाहेर निघून जातो. आता पिहू सुद्धा त्याच्या मागे मामा कंदील असं म्हणून धावत जाते. आता काव्या एकटीच असते, मग तीच आता स्वतःहून स्टूलवरती चढते कंदील लावण्यासाठी.
आणि स्टूलवरती चढत असताना तिचा तोल जातो. आता ती पडणार तितक्यातच पार्थ येऊन तिला पकडतो आणि बरोबर त्याच वेळेला रम्या सुद्धा हॉलमध्ये येते आणि या दोघांना असं एकत्र पाहते. आता तिच्या चेहऱ्याचा पार रंग चढून जातो. तर काव्याकडे पार्थ आणि पार्थ काव्याकडे दोघंही एकमेकांकडे अगदी पाहण्यामध्ये गुंग होऊन गेलेले असतात. मग आता काव्या थोडीशी लाजतेच आणि ती इकडे तिकडे पाहायला लागते. लगेच पार्थ तिला म्हणतो, काय हो तुम्ही प्रेमात पडायचं तर स्टुलावरून पडताय? तेव्हा आता काव्या लगेचच त्याच्यावरती भडकते म्हणजे काय म्हणालात तुम्ही? आता पार्थ विषय बदलतो आणि म्हणतो, मी आलो नसतो तर स्टूलवरून पडला असतात ना तुम्ही? तेव्हा आता काव्या पण म्हणते, आलो नसतो तर ना, पण आलात ना, सावरलत ना मला. आता पार्थ म्हणतो हम्म. तेव्हा आता काव्या सुद्धा म्हणते, झालं तर मग. बरं मला एक गोष्ट सांगा, हे असं नेहमी कसं काय बरं येता तुम्ही मला सावरायला? तेव्हा आता पार्थ म्हणतो, कसं सावरायला येतो ना ते काही मला माहित नाही, पण बहुतेक ना डेस्टिनीलाच वाटत असावं की मी तुम्हाला सावरायला यावं म्हणून कदाचित येत असेल. आता हे ऐकून रम्याचा चेहरा तर चांगलाच काळा निळा पडतो. तर इकडे काव्या मुद्दामूनच हसते. आता लगेच पार्थ काव्याला म्हणतो, पण मी असं तुम्हाला वाचवल्यानंतर तुम्ही असं फिसकारून माझ्या अंगावर का येता हो? तेव्हा लगेचच काव्या म्हणते, ओ काही काय बोलता हो देशमुख, आता कुठे फिसकारले मी तुमच्या अंगावर? मग पार्थ मुद्दामूनच काव्याला म्हणतो, नाही फिसकारलं नाही, पण डोळे वाटारून बघितलं ना. काव्या परत असे डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते. आता पार्थ म्हणतो, ऍक्च्युली तुम्ही त्या मोमेंटला ना मला thank you म्हणायला हवं होतं. तेव्हा आता काव्या पण म्हणते, अच्छा म्हणजे हा एवढा सगळा खाटाटोप एक thank you ऐकण्यासाठी चाललाय तर. तेव्हा आता पार्थला वाटतं की काव्या thank you म्हणेल, पण काव्या पुढे म्हणते, ठीक आहे मग नका सावरू मला. मग आता पार्थ एकदम तिला म्हणतो, मी स्वतःहून इथे आलेलो नाहीये, आणि फिल्मी स्टाईल मध्ये म्हणतो, मैं यहाँ पे आया नहीं हूं, लाया गया हूं. मग आता त्यावरती काव्या विचारते, बरं कोणी आणलं तुम्हाला इथे? लगेच पार्थ म्हणतो, सांगितलं ना डेस्टिनीने. काव्या आता वैतागते आणि म्हणते, तुम्ही आणि तुमची डेस्टिनी, जा ना आता कामं करा, मला पण करू दे. पार्थ पुन्हा तिची मस्करी करत म्हणतो, नाही नाही तुम्ही आता स्टूलवर चढाल, मी सावरायला थांबतो ना इथे. काव्या चिडते आणि म्हणते, काही गरज नाही, माझं मी बघेन. पण आता पार्थ काही तिथून जात नसतो, मुद्दामूनच तिकडेच घुटमळत असतो. आता काव्या मुद्दामून स्टूलवर चढताना त्याला ओरडते आणि म्हणते, जा ना तुम्ही, माझं मी बघेन. आता पार्थ मुद्दामूनच तिकडेच खाली काहीतरी करत बसतो. तर या रम्याचा या दोघांना असं एकत्र बघून चांगला जळून तिळपापड झालेला असतो. ती म्हणते, ही काव्या ना मुद्दामूनच माझ्या समोर माझ्या पार्थशी लाडीक बांधते, मला ना जेलस फील व्हावं म्हणून हे करते. आता ना हिच्या प्लॅन मधली ही हवाच काढते. आणि मग मुद्दामूनच काव्याकडे येते आणि म्हणते, काव्या काय ग अशी कशी पडलीस? नाही म्हणजे एवढी नाजूक आहेस का तू? काव्याला आता येतो राग. ती रम्याकडे पाहून फक्त तोंड वाकडं करते.
रम्या आता मुद्दामूनच तिला पुढे म्हणते, तू ना एक काम कर, आणि तिच्या हातातनं कंदील काढून घेते आणि म्हणते, दे दे मी लावते कंदील. आता काव्या काहीच बोलत नाही, ती आपली कंदील देते आणि तिकडून निघून जाते. तेवढ्यात आता पार्थ उठून उभा राहतो. लगेचच रम्या पार्थला आवाज देत म्हणते, पार्थ प्लीज हे कंदील पकडशील? आणि मुद्दामूनच कंदील लावायला वरती चढत असते. आता पार्थचं सगळं लक्ष काव्याकडे असतं. काव्या आपली बाजूला बसून लाइटिंगच्या माळा ज्या असतात त्या सोडवत बसलेली असते. आता पार्थचं लक्ष रम्याकडे बिलकुलच नसतं. पण रम्या आता मुद्दामूनच मनात विचार करते आणि म्हणते, हिला काय वाटतं, पार्थ काय फक्त हिलाच पडताना वाचवू शकतो का? आता बघच काव्या, तुझ्या समोर मी पार्थच्या कवेत असेल. आणि बरोबर त्याच वेळेला रम्या जेव्हा कंदील लावून पडण्याची ऍक्टिंग करायला जाते त्याच वेळेला बरोबर काव्या देशमुखला हाक मारते आणि म्हणते, देशमुख जरा इकडे या हो. आता ही रम्या पडायला आणि पार्थने काव्याकडे जायला एकच गाठ पडते आणि रम्या चांगलीच दणकन जमिनीवर आपटते. आता पार्थ चाललेला असतो काव्याकडे. आता हिला पडलेलं पाहून पार्थ थांबतो. तिला उचलायला जाणार तेवढ्यातच काव्या पटकन येते आणि पार्थला हातानेच खुणवते, मी आहे ना. आता पार्थ काही पुढे जात नाही, मग काव्याच पुढे जाते. तरी सुद्धा ही रम्या वळून आता पार्थकडे हात मागत असते, पण काव्या लगेचच रम्याला आवाज देते आणि म्हणते, इकडे इकडे आहे मी. आणि मुद्दामून तिचा हात धरून तिला उचलत म्हणते, सावकाश रम्या, अगं लक्ष द्यायचं कामात. रम्या आता पार रडकुंडीला आलेली असते. काव्या मुद्दामूनच तिला म्हणते, काय ग लक्ष कुठं असतं तुझं रम्या. तितक्यातच आता पिहू येते. विचारते काय झालं? मग काव्या सुद्धा मुद्दामूनच म्हणते, अगं पडल्या रम्या मॅडम पडल्या. आणि पिहू आणि काव्या दोघीही हसायला लागतात. रम्या लगेच पिहूवर ओरडते आणि म्हणते, ए पिहू गप्प बस. आता काव्या पण तिला म्हणते, ए तिला कशाला ओरडतेस, चूक तुझी आहे, लक्ष तुझं नव्हतं, मग उगाचच तिला कशाला ओरडतेस? आणि मुळात कसं आहे रम्या, तोंडावर पडणं ही सवयच आहे तुझी. आता पार्थ, काव्या आणि पिहू तिघेही हसायला लागतात. रम्या चिडते आणि हातातला कंदील फेकते आणि लंगडतच तिकडून निघून जाते. तितक्यातच आता विक्रम तिकडे येतो आणि म्हणतो, अरे अरे काय तुमचं, अगं काव्या अजून तुमचं काहीच लावून नाही झालं, चला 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 अजून भरपूर कामं बाकी आहेत, लवकर आवरा. आता काव्या आणि पिहू दोघी जणी पळापळ करायला लागतात. मग आता विक्रम पार्थला म्हणतो, आणि काय रे फटाके आणायला आपण दोघं जाणार होतो ना, मग तू काय एकटाच जाऊन घेऊन आलास? तेव्हा आता पार्थ म्हणतो, अहो काय करू, रूम मध्ये बसून ना खूप बोर होत होतं. मग तुमची ती टेक्निक, तो पॅटर्न तो नाही वापरला, मी वेगळा पॅटर्न वापरला, आईला गंडवलं आणि गेलो घराच्या बाहेर, फटाके घेऊन आलो. विक्रम सुद्धा आता हसतो. आता तितक्यातच पार्थ म्हणतो, बाबा किचन मधून खमंग चकलीचा वास येतोय. आणि लगेच हातातले कंदील जे आहेत ते विक्रमच्या हातात देतो आणि म्हणतो, हे घ्या हे घ्या, तुम्ही करा हे काम, मी जरा आलोच. आणि स्टूल वरून सावकाशा, नाहीतर तुम्हीही पडायचात आणि गडबड व्हायची आणि आईला यायला लागेल तुम्हाला सावरायला. आणि असं म्हणून तिकडून सटकतो. आता विक्रम हसतच म्हणतो, अरे आता हा बाबाला पण गंडवायला लागला. आता हा पार्थ धावतच किचन मध्ये येतो आणि पाहतो तर जीवा आणि नंदिनी फराळ करत असतात. आता पार्थ त्यांना पाहिल्यावर म्हणतो, अरे बापरे तुम्ही करताय फराळ, अरे अख्ख्या घरामध्ये सुगंध दरवळतोय माहितीये का?
मग आता पार्थ नंदिनीला विचारतो, Nandini can I have one? Nandini म्हणते, अहो विचारायचं काय त्यात, तुम्हाला हवे तेवढ्या घ्या. मग आता जीवा सुद्धा म्हणतो, दादा पटकन टेस्ट कर चकली आणि पटकन सांग कशी झाली, पटकन सांग. मग आता पार्थ सुद्धा पटकन चकली घेतो आणि चाखतो आणि लगेच म्हणतो, अरे काय कमाल, एकदम खुसखुशीत झाली चकली. जीवा एकदमच खुश असतो. त्यावरती आता पार्थ बारीक तोंड करत म्हणतो, तुला सगळा फराळ जमतो रे जीवा, मला नाही जमत. तेव्हा आता नंदिनी त्याची समजूत काढत म्हणते, अहो सगळ्यांना सगळं कसं जमेल पार्थ, आता तुम्ही काव्याचं इतकं सुंदर चित्र काढलं, आता जीवांना जमणार आहे का तसं? आता हे ऐकल्यावरती जीवाला एकदमच त्याने काढलेलं काव्याचं चित्र आठवतं आणि तो जुन्या आठवणीत जातो आणि त्याच गडबडीत त्याचा हात भासतो. आता तो जोरात ओरडतो. आता त्याचं असं ओरडणं ऐकून नंदिनी पटकन मध्ये येते आणि म्हणते, अहो काय झालं, खूप दुखतंय का, खूप भासतंय का? नाहीतर तुम्ही एक काम करा, तुम्ही ना पटकन नळाखाली हात धरा. आता नंदिनीला आपली इतकी काळजी करताना पाहून जीवा तिच्याकडे पाहतच राहतो. नंदिनी आपली जीवाला लागलं म्हणून खूपच पॅनिक झालेली असते. नाहीतर तुम्ही एक काम करा, तुम्ही ना हॉलमध्ये जाऊन बसा, मी पटकन क्रीम घेऊन येते आणि तुम्हाला लावते. माझंच चुकलं, माझंच चुकलं, मी तुम्हाला गॅस जवळ काम करायला द्यायलाच नको होतं. आधीच तुम्हाला आगीपासून धोका आहे आणि मी काय तुम्हाला फराळ करायला सांगते, चला तुम्ही. या दोघांची ही जुगलबंदी बघून पार्थला खूप छान वाटत असतं. आता ही नंदिनी इतकी पॅनिक झालेली असते की शेवटी जीवा तिला म्हणतो, अगं एक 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 मिनिट, मला इतका मोठा काही चटका बसलेला नाहीये, मी ओके. तरी सुद्धा ही नंदिनी अगदीच काळजी करत म्हणते, नाही नाही मला बघू, फोड तर नाही आला ना? आता जीवा तिला हात दाखवत म्हणतो, नाही आलाय, बघ दिसतोय का तुला कुठे? सो चिल, आणि यापुढे मी सगळं काम एकदम सांभाळून करेन, ओके? तेव्हा आता नंदिनी जरा शांत होते. आता पार्थ मुद्दामूनच म्हणतो, हा तू सगळं काम सांभाळून करशील, पण जर का तुला अजून एक चटका बसला ना तर तुझी बायको माझं घर उन्हात बांधेल. आता दोघंही जोर जोरात हसायला लागतात. नंदिनी त्या दोघांना म्हणते, हसताय काय तुम्ही दोघं? मग आता नंदिनी म्हणते, जीवा मागच्या वेळेला तुमच्या बाबतीत जे घडलं होतं ना ते आठवलं ना तरी सुद्धा माझ्या काळजात चर्र होतं, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही दोघांनी गमतीत नाही घ्यायची हा. मग आता जीवा पार्थला म्हणतो, ए दादा काय चाललंय तुझं? आणि मग लगेच नंदिनी समोर कान पकडतो आणि म्हणतो, हे बघ I am so sorry, पुन्हा असं होणार नाही चकाचक बाई, ओके? आणि मग जीवा लगेचच पार्थला म्हणतो, ए दादा तू काय बघत बसलायस, घे ना अजून चकली थोडी. त्यावरती पार्थ म्हणतो, घेतो मी, पण मला ना एक थोडी तुझी मदत हवी, म्हणजे तुझ्या बायकोला चालणार असेल तर. तेव्हा मग आता जीवा म्हणतो, ए दादा तू काय बोलतोयस, हुकूम बोल, काय पाहिजे तुला? तेव्हा आता पार्थ म्हणतो, मला ना माझ्या मांजरीसाठी ना छान फराळ बनवायचंय, मला शिकवशील? तेव्हा आता जीवा विचारतो, अरे भाई नेकी और पूछ पूछ, काय शिकवू सांग तुला, करंजा? आता करंजांचं नाव ऐकल्यावरती पार्थ सुद्धा खुश होतो. आता तो म्हणतो, सांग सांग काय करायचं? आता लगेच जीवा म्हणतो, अरे करंजा बनवणं ना एकदम सोपं आहे. हे बघ काय करायचं माहितीये का, सगळ्यात पहिल्यांदा ना मैदा आणि तूप असं एकत्र करून ना छान पीठ तयार करायचं आणि ऍट the same time किसलेलं सुकं खोबरं, त्याच्यामध्ये रवा, काजू बदाम पूड, पिठी साखर आणि वेलची पूड हे सगळं मिश्रण तयार करायचं. त्यालाच सारण असं म्हणतात. आणि मग हेच ते सारण छान त्या पिठाच्या पारीमध्ये असं भरायचं आणि मग त्याच्या करंजा बनवून अशा छान वरच्या वर अशा तेलात तळायच्या आणि करंजा रेडी. तेव्हा आता पार्थ त्याला हसतच म्हणतो, अरे करंजा रेडी, पण ही ना जरा छोटी रेसिपी, मला ना जरा मोठी रेसिपी सांग, मोठी. आता नंदिनी जोर जोरात हसायला लागते आणि जीवा लगेचच विचार करायला लागतो, आता मोठी रेसिपी कोणती. आणि मग लगेच म्हणतो, अरे भाई बेसनाचे लाडू, कमाल कमाल. लगेच आता पार्थ म्हणतो, सांग सांग कसं करायचं. आता लगेच जीवा म्हणतो, हे बघ बेसनाचं पीठ आहे ना असं छान तुपात भाजून घ्यायचं, ते ना असं लालसर होईल. मग ते एकदा का असं थंड झालं की मग त्यामध्ये ना पिठी साखर, वेलची पूड सगळं घालून ना असं एकत्र करायचं. आणि मग भाई ना, आणि मग असे मेन टास्क, लाडू असे छान वळायचे, गोल गोल एकदम गोल गोल करायचे. भाई ती ना एक कला आहे. आता पार्थ पुन्हा म्हणतो, ए भाई माझ्यासाठी ना ती बला आहे. आणि मग जीवाला हाताने असं छोटं छोटं खुणवत असतो, पण बोलताना म्हणत असतो, अजून थोडंसं मोठं सांग ना, मोठं. आता जीवा पुन्हा म्हणतो, आता मोठं काय सांगू तुला, एक मिनिट, हा पोह्याचा चिवडा. आता लगेच पार्थ सुद्धा म्हणतो, हा बरोबर. जीवा पुन्हा म्हणतो, नाही भाई मी तुला शेव शिकवतो. परत पार्थ म्हणतो, हा. आता परत जीवा म्हणतो, नाही भाई मी तुला ओल्या नारळाच्या करंजा शिकवतो. परत पार्थ म्हणतो, हा. पुन्हा जीवा म्हणतो, नाही भाई मी तुला अनारसे शिकवतो. आता शेवटी नंदिनी वैतागून म्हणते, अरे काय चाललंय तुमचं, अरे अनारसे करणं इतकं सोपं आहे का? पार्थ एक मिनिट, हे बघा रवा साखर तूप घालून शंकरपाळ्यांचं पीठ रेडी केलेलं आहे. आणि मग जीवाला म्हणते, जीवा तुम्ही त्यांना ना शंकरपाळी शिकवा, चटकन होतील. तेव्हा आता पार्थ म्हणतो, हा करेक्ट आहे, आपण शंकरपाळ्याच बनवूया. आता पटकन जीवा बोलून जातो, येस, आणि काव्याच्या फेवरेट सुद्धा आहेत. आता मात्र नंदिनी आणि पार्थ दोघंही जीवाकडे पाहतात आणि नंदिनी लगेच विचारते, अरे वा, पण तुम्हाला कसं माहित? आता जीवा चांगलाच फसतो, पण तो लगेचच विषय सावरत घेत म्हणतो, नाही मगाशी काय झालं ना, ते आईसोबत मी गप्पा मारत होतो, तेव्हा मी म्हटलं की मला फराळ छान बनवता येतो, तेव्हा त्या सांगत होत्या की मला शंकरपाळ्या खूप आवडतात. आणि लगेच विषय बदलत म्हणतो, अरे काय आपण गप्पा मारत बसलोय भाई. आणि मग दोघं ओरडायला लागतात, शंकरपाळ्या मिशन ऑन. आता पार्थ विचारतो, अरे कशा बनवायच्या? तेव्हा जीवा म्हणतो, सांगतो सांगतो. तेव्हा आता नंदिनी म्हणते, थांबा मी पीठ आणते. आता लगेच पार्थ म्हणतो, अशी शंकरपाळी बनवतो ना की बघच तू. तेव्हा आता जीवा म्हणतो, अरे आधी शिक तरी. आता तितक्यातच नंदिनी पीठ घेऊन येते आणि म्हणते, हे घ्या, हे शंकरपाळीचं पीठ आहे, हे घ्या आणि तुमचं चालू द्या, मी जाते. तेव्हा आता पीठ पाहून पार्थ विचारतो, हे काय चपाती बनवायची? तेव्हा आता जीवा पार्थला म्हणतो, अरे चपाती नाही रे, शंकरपाळ्या शंकरपाळ्या. तेव्हा लगेचच पार्थ म्हणतो, हा मी बनवणार. जीवा त्याला वैतागून म्हणतो, अरे आधी शिक तरी, बरं तू ये या साईडला ये. आणि मग आता त्याला शंकरपाळ्या कशा बनवायच्या हे दाखवायला लागतो. तर आता परातीमध्ये शंकरपाळ्यांची कापणी असते. आता लगेचच पार्थ ती उचलतो आणि म्हणतो, हे काय गाडी गाडी खेळतोस तू जीवा, अरे आता तरी मोठा हो.
जीवा त्याच्यावर वैतागतो आणि म्हणतो, थांब ना रे, गाडी गाडी नाही खेळायची, शंकरपाळ्या बनवायच्या त्याने. मग आता जीवा अगदी छान पार्थला कसा गोळा घ्यायचा आणि कसा लाटायचा हे शिकवत असतो. आता पार्थ सुद्धा लगेच त्याच्या हातातून लाटणं काढून घेतो आणि स्वतः लाटायला लागतो. आता लाटून झाल्यानंतर जीवा आता पार्थला कशा कापायच्या शंकरपाळ्या ते दाखवत असतो. आता पार्थ सुद्धा लगेचच शंकरपाळ्या कापायला लागतो. आता हे दोघंही भाऊ मिळून अगदी प्रेमाने खूप छान हसत खेळत शंकरपाळ्या बनवत असतात. तर मित्रांनो, आता पुढील भागामध्ये पार्थ आता काव्याच्या समोर शंकरपाळ्या ठेवतो आणि म्हणतो, या स्पेशल शंकरपाळ्या तुमच्यासाठी. तेव्हा आता काव्या विचारते, या स्पेशल शंकरपाळ्या बनवण्याचं काम कोणी केलं? तेव्हा आता नंदिनी लगेचच म्हणते, पार्थने. आता पार्थने म्हटल्यावरती काव्या आश्चर्यानेच विचारते, काय? तेव्हा आता नंदिनी म्हणते, काव्या आधी शंकरपाळ्या टेस्ट तर कर. मग आता काव्या त्यातली एक शंकरपाळी उचलते आणि खाते आणि डोळे मिटूनच अगदी त्याचा आस्वाद घेत पटकन बोलते, अगदी जीवाने केल्यासारखी झाली. आता सगळेच जण काव्याकडे आश्चर्याने पाहायला लागतात. तर दुसरीकडे ही सुनीता स्वतःशीच बोलत असते, मानिनी तू मला फराळाला बोलवलेस ना, आता बघच मी उद्या काय करते. तर इकडे ही मानिनी काव्या आणि नंदिनी दोघींनाही दिवाळीसाठी दागिने देत असते. तर इकडे ही सुनीता म्हणत असते, बघ मी उद्या तुला दिवाळीचं गिफ्ट देणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मालिकांच्या अपडेट्स करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.